नमस्कार, करामती सरपंच सुदामराव नेवसे या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत. आज आलो रानामध्ये बघा, शूटिंग नाही काय नाही, कुठं धावपळ नाही काय नाही, वेळ काढलेला आहे. कारण का वातावरण बी कसं झालंय बघा. अहो पाऊसही पडाना आणि काहीच व्हाय नाही, पण पाऊस पडला तर नुकसान होणार बरं का शेतकऱ्यांचं. बऱ्याच ठिकाणी गारपीट होणार, कांदा पिके जी नगदी पिके ती जाणार. त्याच्यामुळं शेतकरी हा पुन्हा एकदा शेतामध्ये खर्च करून डब घायला येणार, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता आमचं काम चाललंय बघा. सरपंच आणि सरपंच हे जरी वेगवेगळे जरी शब्द असले आणि वेगवेगळे जरी त्याच्या संकल्पना असल्या तरी सरपंच आणि सरपण हे एकच म्हणावं लागेल. कारण का सरपंचाच्या बांधावरचं सरपण म्हणजे हे टणटणी वगैरे असेल किंवा वेगवेगळे काही झुडपं असतील, बरी झाली होती ती तोडून मी जवळजवळ पंधरा ते वीस दिवसापूर्वी ठेवली होती रानामध्ये आणि आता ती पेटवायचं चाललंय बघा. म्हणजे खऱ्या अर्थानं शेतामध्ये जे झुडपं आहेत ती झुडपं तोडल्यानंतर शेत कसं अगदी स्वच्छ होतं किंवा शेताच्या बांधावरील झुडपं तोडल्यानंतर. तसंच मनामधले अनेक विचार बघा, अहो कधी पेटतंय कधी इजतंय, मी फार प्रयत्न करतोय. मनामधले अनेक विचार असतील, कुणाचं चांगलं व्हावं कुणाचं वाईट व्हावं, चांगलं व्हावं ही संकल्पना कायम माणसाच्या मनामध्ये असली पाहिजे, पण वाईट व्हावं जशी जसं ह्या टाकाऊ ह्या सरपणाप्रमाणे आपण त्याचा एक नायनाट करतोय तसं मनातले विचार आपण नायनाट केले पाहिजेत, ते आपल्या कल्पनाशक्तीच्या जोरावर असे पेटवून दिले पाहिजेत, तरच खऱ्या अर्थानं मानवी जातीचं कल्याण याने होऊन जाईल असं मला वाटतंय. बघा कधी नुसता धूर कधी जाळ, तसंच आहे बाबा, कधी धूर होतो कधी जाळ होतोय. त्याच्यामुळं हळूहळू प्रयत्न करून हे जे सरपण पेटवायचं चाललंय बघा, हे सगळं रान कसं अगदी व्यवस्थित करून घेतलं बघा. आणि बांधावरची जी ही जी झुडपं होती बरी झालेली, ती झुडपं मी या ठिकाणी तोडून टाकलेली आहेत. बघा वातावरण कसं झालंय बघा, संपूर्ण सगळीकडे पाहू तिकडं ढगच ढग आपल्याला पाहायला मिळतात आकाशामध्ये. त्याच्यामुळं हा आता पाऊस होणं म्हणजे शेतकऱ्यांच्या जे जीवापाड पिकं जपलेली आहेत ते जीवापाड पिकांचं नुकसान होणं ही फार मोठी धोक्याची घंटाच आता सांगितलेली एक चार पाच सहा दिवस. कारण का बघा, शेतकरी कष्ट करतो, कष्ट करून कशा कशा पद्धतीने तो पीक घेतो हे त्याचंच त्याला माहिती. आणि पुन्हा अशा प्रकारचं अवकाळी संकट येणं म्हणजे सोपं नाही, त्याचा प्रपंच पुन्हा कोलमडतो. अहो, खऱ्या अर्थानं शेतकरीच हा शूरवीर म्हणावा लागेल. ज्याप्रमाणे तो हा तिन्ही ऋतूमध्ये आपली लढाई लढतोय, सोपं नाही हो. त्याच्या ज्या आशा आकांक्षा आहेत त्या आशा आकांक्षा, त्यांनी त्याचे जे संकल्पना आहेत, त्याचं जे आयुष्याचं किंवा त्याच्या प्रपंचाचं गणित आहे, हे अशा अवकाळी संकटामुळे असं पार जळून खाक होते हो. सोपं नाही. म्हणजे त्यांना जे काही स्वप्न आहे त्याची, त्याच्या इच्छा आकांक्षा आहेत, त्या आकांक्षांचं ज्यावेळेस सा त्याच्या मनामध्ये येतं की आपण काहीतरी आपलं होईल, या पिकातून चार पैसे येतील, पण शेवटपर्यंत ते त्याच्या हातामध्ये त्याचे चार पैसे मिळतील हे सांगताच येत नाही हो. त्याच्यामुळं आणि सरकार बी बघा शेतकऱ्यांचा विचारच करत नाही. कारण का शेतकऱ्यांचा विचार जर सरकारने केला, कारण शेतकरी हा फार मोठा शास्त्रज्ञ आहे. शेतकऱ्याचं जर नुकसान झालं तर पूर्ण अर्थव्यवस्था कोलमडायला वेळ लागणार नाही. कारण शेतकऱ्याकडे जर पैसा तर बाजारपेठेत पैसा, बाजारपेठेत पैसा एकदा आला की संपूर्ण व्यापारी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण होऊन जातं. कारण का तो शेतकरी लगेच रोख पैशाने खरेदी करतो. हे जे काय आहे मग आता ते कधी त्या नगदी पैस पिकातून त्याच्याकडे जर पैसा आला तर मात्र हेच जर असं वातावरण जर बदलतंय, वातावरण बदलल्यामुळं त्याच्या मनामध्ये धास्ती बसलेली आहे की आपण जो कष्ट करून जो कांदा आणला आहे त्या कांदा पिकाचं जर नुकसान झालं तर, कारण का कांदा हे अगदी नगदी पीक आहे. कांदा असेल, सोयाबीन असेल, ही काही जी पिकं आहेत ती नगदी पिकं आहेत. ऊस असेल, आता ऊसाचं काही नुकसान होणार नाही. हा जर वारा जर आला, फार मोठा जर वादळ जर उठलं तर तर नुकसान होणार श ऊस पिकाचं. पण बाकी जर बारकीची बारकी बाकी बारकी बारकी जी पिकं आहेत ती पिकं जर संपली मग मात्र मनातून शेतकरी हा कोलमडल्याशिवाय राहणार नाही. अशी अनेक संकटं शेतकऱ्यांवर आली.
मात्र शेतकरी कधी डगमगला नाही. तो पुन्हा नव्या दमाने, नव्या जोमाने उभाच राहिला. अनेक संकट येतात तो आयुष्यामध्ये. सुख असेल, सुखाच्या पाठोपाठ दुःख, सुख कमी आणि दुःख जास्त. अशा प्रकारचे जे काही संकट ज्यावेळेस येतात आणि आशा आकांक्षांची राख होते, पुन्हा तो नव्यानं उठतो शेतकरी आणि चालायला लागतो. आणि याच्यातून त्याच्यातून त्याच्यातून काहीतरी मिळेल ह्या आकांक्षावर तो जगतो. अशा वेळेस मला माझी एक कविता आठवते. भाळावरती भळभळणारी जखम घेऊन फिरताना, अश्वत्थामा ही कविता. भाळावरती भळभळणारी जखम घेऊन फिरताना तो विजू पाहत होतास ओघळते आसवांनी तप्त अंगार, पण व्यर्थ. अशा आकांक्षांची झाली होती केव्हाच राख आणि सोबतीला होते फक्त असंख्य हुंदके. तो अश्वत्थामा अजूनही फिरत आहे. स्वतःच्या अस्तित्वाची त्याला जाणीव आहे. तो म्हणतो की मी अश्वत्थामा आहे, मी अमर आहे, मी इकडे तिकडे फिरतोय. पण ती जखम त्याच्या ज्या भाळावरती आहे ती भळभळती, त्यातून रक्त येतंय आणि तो म्हणतोय मला ओळखा, मी अश्वत्थामा आहे. पण नाही, त्याला कोणीच ओळखत नाही. एक अमरत्वाची त्याला देण आहे. त्याला जरी अमरत्वाची देण असली ना, पण तो नुसता फिरतोय हो. त्याची जखम भळभळते, ती जखम बरी बरी होत नाही. तो जाणीव करून देतोय. तसंच झालंय माणसांच्या आयुष्यात, तसंच असतंय की सुख येईल, सुख जवा पडे पर्व दुःख पर्वता एवढे असं म्हटले आहे. म्हणून सुख किती आहे थोडंसं, आणि दुःख मात्र पर्वता एवढं आहे. तसंच आहे, शेतकरी हा धडपडतोय आणि त्याला या असंख्य ज्या अडचणी आहेत, संकट आहे, त्या संकटाला सामोरं जाऊन तो पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय. पण अजून राज्यकर्त्यांना कळलंच नाही की शेतकरी काय आहे, शेती कशी केली क केली जाते, शेतीत किती अडचणी असतात, हे राज्यकर्त्यांना मात्र कळत नाही. याचं दुःख आज याची खंत वाटते.
कारण या शेतीमध्ये जो सक्सेस होतो म्हणजे तो साधा सक्सेस होत नाही, त्याच्यामध्ये अनेक प्रयोग करावे लागतात. कारण का कितीही पिकावरती रोग पडतो, त्याच्यासाठी कोणतं औषध वापरलं पाहिजे, त्याच्यासाठी काय केलं पाहिजे, याची तो सतत प्रयोगशील म्हटलं जातं शेतकऱ्यांना, तो प्रयोग करत राहतो. त्याच्यामुळं राज्यकर्त्यांनो, तुम्हाला एक कळकळीनं मला सांगायचं आहे, कळकळी एक विनंती करायची की शेतीला एक आगळा वेगळा दर्जा द्या तुम्ही. कारण का बरं आगळा वेगळा दर्जा बी नको ना, फक्त हमी भाव द्यावं. शेतकरी किती सुखात आणि आनंदात राहील. एकदा का हमी भाव मिळाला त्याच्या पिकाला, मग बघा बाजारपेठ असेल, अगदी सुजलाम सुफलाम होईल हो. हीच तळमळ आहे शेतकऱ्यांची, हीच अनेक दिवसापूर्वीची मागणी आहे, म्हणून शेतकरी टाहो फोडतोय. आणि ह्या टाहोचं कुठपर्यंत तो आवाज पुढं जात नाही याची खंत वाटते. म्हणून हे मेघराजा आता येऊ नको, ज्यावेळेस यायचं त्यावेळेस ये बाबा, एवढीच तुला कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.